Mahashivratri व श्री कुंभेश्वर यात्रेनिमित्त पारंपरिक ऐतिहासिक निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान, मौजे nagache kumthe, तालुका खटाव, जिल्हा सातारा, वार रविवार, दिनांक 2 मार्च 2025 रोजी दुपारी ठीक 3 वाजता. या मैदानाच्या प्रमुख कुस्त्या: 1 नंबरला कुस्ती होणार उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर, गंगावेश तालीम कोल्हापूर विरुद्ध शहानवीर कोहली, कोहली आखाडा पंजाब. 2 नंबरला कुस्ती होणार रवींद्र चव्हाण, आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल पुणे विरुद्ध बाज रैनी, रोनी आखाडा पंजाब. 3 नंबरला कुस्ती होणार मुन्ना झुंजुर्गे, शिवरामदादा कुस्ती केंद्र पुणे विरुद्ध जितेंद्र कुमार, सोनीपत आखाडा पंजाब. 4 नंबरला कुस्ती होणार हनुमंतपुरी, शिवरामदादा कुस्ती केंद्र पुणे विरुद्ध सागर तामखडे, बेनापूर तालमी संघ. याहून तुल्यबळ लढती आपल्याला पाहायला मिळणार मौजे nagache kumthe कुंभेश्वर यात्रेनिमित्त. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.